सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
कृपया विनंती करतो, नवरदेवचे मामा नवरीचे मामा स्टेजवर थांबा, गर्दी करू नका. दादासाहेब चालू करायचं का वेत? दादासाहेब चालू करायचं का वेत?
चला तात्या, या इकडे या. चला सरकार बाजूला.
तात्यासाहेब
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदां बल्लाळो मुर्डमां विनायकम.
धुळे वासुदेव जोशी गोंधळी समाज सेवा संघ आयोजित तेविसाव्या सामुदायिक विवाह सोहळ्यास आलेल्या सर्व मान्यवरांचं, पंचमंडळी व माता भगिनींचं, समाज बांधवांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
स्टेजवर नवरदेवचे मामा व नवरीचे मामा.
दगडू भिका दगडू भिका मोरे ज्या ठिकाणी असतील त्यांनी त्या ठिकाणी लवकरच आलेले. धुळे
दगडू भिका मोरे, दगडू भिका मोरे, नवरदेवचे मामा व नवरीचे मामा स्टेजवर येणे.
युथ फ्रंटच्या युवा अध्यक्ष संजय भाऊ जोशी नाशिक यांना विनंती की त्यांनी सत्कार स्वीकारावा. त्यांचा सत्कार पोपट भाऊ मोरे हे करतील. समितीचे अध्यक्ष पोपट भाऊ मोरे यांना विनंती की त्यांनी सत्कार करावा. धुळे वासुदेव जोशी.
पटले
नाईट मॅचेस आहेत, त्यांना कोणाला भाग घ्यायचा असेल त्यांनी राजेश्री छत्रपती ग्रुप यांच्याकडे संपर्क साधावा ही विनंती.
विवाह सोहळा दोनदा होईल.
कृपया लग्न दोन वेळा लागणार आहे. लग्न दोन वेळा लागणार लग्न.
नवरदेवाचे मामा नवरीच्या मामांनी अंतरपाठ धरा, कोयते धरायचे. चला सर्व मंडळींना अक्षता वाटून द्या.
मोठा आहे का सचिन मोठा आहे? तात्या चालू करा तात्या.
हा चल. स्व
फरीदी महाराजांना मी विनंती करतो की आपण त्वरित लग्नाची तयारी करावी.
नवरदेवचे मामा व नवरीचे मामा स्टेजवर येणे. नवरदेवचे मामा नवरीचे मामा स्टेजवर येणे, स्टेजवर.
आमचे आमचे सहकारी आणि शेवटी ते चौधरी बी असले तरी गेल्या वीस वर्षापासून आमच्या शिवारांमध्ये राहणारे कल्याणी आप्पा पंचायत समिती सदस्य यांना यांचा स्वागत सोनू सोनू विधाते करतील. त्यानंतर सटाण्याचे आणि चांदवडचे दिनेश शिंदे यांचा सत्कार आमचे
समाज बांधवांचं व माता भगिनींचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. तात्यांना विनंती की त्यांनी लवकरात लवकर वीज चालू करावं.
प्रेरणा इकडे बेटा, इकडे एक अतुल आणि प्रेरणा चल इकडे.
कॅमेरांना विनंती की त्यांनी
अंतर्पटाम वधूवरान करणे दोघं तदेवं लक्ष्मीपदे वादंत्रे वादंत्रे लगेच वाजंत्रे थांबवा.
वाजा बजाव. थांबा वाजवते, थांबा वाजवते, थांबा. दुसऱ्या जोडी उभे राहा.
अंतरपाठ धरा.
धुळे धुळे वासूदेव जोशी गोंधळी समाज सेवा संघातर्फे हा दोन हजार सतराचा तेवीसवा सामूहिक आम्ही साजरा केलेला आहे. या विवाहामध्ये महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि यू पी या भागातील सर्व आमचे समाज बांधव आणि पंचमंडळ आणि काही भागातले वधूवर या ठिकाणी उपस्थित होते. जेव्हा आम्ही हा सामायिक विवाह सुरुवात केली, त्या सुरुवात करताना मला आणि माझ्या सर्व सहकार्यांना, पंचमंडळांना, आज ते नाही दिवंगत बी आहे, त्यांना फार त्रास झाला होता. लोक धजत नव्हते की नाही बुवा, आम्ही आमच्या मुलाचे, आमचा समाज गरीब आहे परंतु अत्यंत स्वाभिमानी आहे, कष्टकरी आहे पण स्वाभिमानी आहे. लाचारी आणि हुजेगिरी त्या समाजानं कधी बघितली नाही.
त्यामुळं त्यांना वाटत होतं की सामूहिक विवाहामध्ये बुवा आपण एवढ्या मुलांना जन्म देतो, त्यांच्याकरता आयुष्यात वाढवतो, मग आपण एवढं लग्न करता बी आहे का, भले काही झालं कर्जबाजार होऊन जाते, परंतु ते लग्न आम्ही करू. नंतर पहिल्याच वेळेला आम्ही सात लग्न केले होते. लोकांना आम्ही पटवत होतो, तेव्हा आम्ही काही लोक आम्हाला नाव पडत होते, पण मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी आज हयात असलेले आणि दिवंगत असलेले यांनी आम्ही मान अपमानाची कधी पर्वा केली नाही आणि सामूहिक विवाह घडवला. त्यानंतर आम्हाला एवढा रिस्पॉन्स द्यावा लागला की आमच्या प्रत्येक कार्यकर्ता लोकांना विचार, का हो बुवा सामूहिक विवाह केव्हा आहे, का हो बुवा सामूहिक विवाह केव्हा आहे. त्या आज त्यामुळं हा सामूहिक विवाह तेवीसवा झालेला आहे. या सामूहिक विवाहामध्ये समाजामध्ये आपल्याला मीडियामध्ये आपण कधी वाचलं असेल किंवा काही केले असेल, आमच्यामध्ये लाख मतभेद असतात, वैचारिक मतभेद, तात्विक मतभेद, परंतु सामाजिक काम करताना आम्ही सर्व एकमेकाचे हेवेदावे मान अपमान विसरून एकमेकाला देतो. आणि खरं या सामाजिक विवाहामध्ये स्वतःला आणि आमच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना आठवतं की आम्ही आमचे लग्न करताना आमच्या आईबापांना किती त्रास झाला, किती कष्ट करावं लागले, किती त्रास सहन करावा लागला, तेव्हा कुठं आमचा विवाह झाला. या सर्वांवर मात करण्याकरता मी आणि माझ्या सर्व सहकारी आणि आमचे पंचबांधव यांनी निश्चय केला की हा विवाह करत. या विवाह आजपर्यंत आम्ही एक हजार एकशे बावीस विवाह केलेले आहेत. त्या एक हजार